हॅलो, आज मी एक आगळं वेगळं सुंदर असं हँड पेंटिंगचं exhibition बघायला आले. संपूर्ण रामायण या चित्रांमध्ये आहे.
चित्रकाथी असं ह्याचं नाव आहे. हे सगळे जे पेंटिंग्ज आहेत ते तीनशे पन्नास वर्ष जुने आहेत आणि रामायण पूर्ण ह्या पेंटिंग्समधून सांगितलं आहे. बघायला तर सुंदर आहेतच, पण ह्यात सगळ्या गोष्टी जसं ही कैकेयीची आहे, इथे भरत भेट आहे. अरे इकडे सुंदर काम आहे. रंग सगळे वापरलेले, सगळे नॅचरल डाईज आहेत. त्यावेळी यांनी हे कसं केलं असेल आणि तीनशे पन्नास वर्ष ते टिकलंय. शूर्पणखेचा सीन आहे इथे. आर्टिस्ट is unknown, माहिती नाही की हे कुणी केलंय आणि आज आपण ते सगळं या फॉर्मॅटमध्ये बघतोय. इतकं छोट्या ह्याच्यात अख्खं रामायण दाखवणं म्हणजे चाललंय सगळं युद्ध बिद्ध आणि इथे कुंभकर्ण झोपलाय. <laughs> So beautiful. I actually want to congratulate Bedekar family ज्यांनी हे इतके छान चित्र जतन करून ठेवलेत आणि ते आज आपल्याला बघता येतात. इथे पुष्पक विमान पण दिसतंय आणि ते उडताना दिसतंय. असं ते डिटेलिंग पाक एवढं आहे. असं हे पूर्ण exhibition आहे. त्या सगळ्या चित्रांमध्ये पूर्ण रामायण आहे. आर्टिस्ट is unknown, पण ज्यांनी कोणी हे केलंय त्याला खूप ब्लेसिंग्स मिळाले असतील, कारण इतका छान आर्ट फॉर्म पाहायला मिळाला. आणि स्वाती बेडेकर ताई, who is famous as pad woman, त्यांनी मला आज इथे इन्व्हाइट केलं आणि त्यामुळे मला हे सगळं छान बघता आलं. त्यामुळे I want to thank her for organizing such a lovely exhibition. खूपच सुंदर. जय श्रीराम.